ते म्हणतात आम्हाला की आम्हाला आमच्या गावात नदी आणून तोंडावर, तर आम्ही हो म्हणतो.
काय आलंय, सत्तेचा माज जो आहे तो मोठा आहे आणि मतदारांनी हे लक्षात घ्यावं की भाकरी जर पलटली नाही तर ती करपून जाते. तसं राज्यसत्तेमधली असणारी सत्ता ही करपून गेलेली आहे. आता बदलायचं असेल तर मतदारांनी बदललं पाहिजे.
म्हणजे बदलासाठी वंचित ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत धक्का देईल प्रस्थापितांना.
मी असं म्हणेन, लोकांनी धक्का दिला पाहिजे. आमच्या पक्षाकडे मतदान नसतं, पक्ष फक्त उमेदवार उभं करेल, त्याला मतदान द्यायचं आहे ते मतदारांनी द्यायचं आहे. भाकरी करपली की न करपली याचा निर्णय त्या मतदारांनी घ्यायचा आहे. आणि ते दारू न पिता, महात्मा गांधीचा वापर न करता, जात आणि धर्म न बघता त्यांनी ठरवायचं आहे की भाकरी करपलेली आहे की नाही. करपलेली असेल तर उचलून फेकून द्यावी लागते ती. आता उचलून फेकून देतील का मतदार हे बघितला पाहिजे.
पुण्यातलं एक प्रकरण सध्या गाजतंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी त्या सचिन घायाळ जो निलेश घायाळचा गोंदाचा भाऊ आहे, त्यांना तो शस्त्र परवाना दिला होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका होते की हे सगळे गुन्हेगार आणि राजकारणी यांच्याशी एकमेकांसोबत असतात.
Thank you. त्याच्यामध्ये बरेच जणांना असं आहे, त्याच्यामुळे इंडिव्हिज्युअलवरती मी टीका करत, कॉमेंट्स करत.
आज ओबीसीचा साहेब, आज ओबीसीचा मोर्चा देखील आहे.
चला, thank you सगळेजण, आभारी.
नागपूरमध्ये ओबीसीचा मोर्चा आहे आणि पूर्ण ताकदीने ओबीसी समाज एकवटल्याचं चित्र आहे.
ते चांगलं आहे ना, माझं म्हणणं आहे. ओबीसी जेवढा रस्त्यावरती उतरेल तेवढा अधिक चांगला आहे. त्याचं स्वागतच आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. पण ओबीसीने एक ठरवलं पाहिजे की ज्या राजकीय पक्षाने जरांगे पाटील याला पाठिंबा दिलेला आहे किंवा हा 2 सप्टेंबरच्या GIRचा निषेध केलेला नाही, त्या पक्षांना या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही मतदान करणार नाही, हा ओबीसीने ठाम निश्चय केला पाहिजे.
मुंबईमध्ये कुणबी समाजाने आझाद मैदानावरती काही आंदोलन केले, धरणं देखील बसले होते की हा जो 2 सप्टेंबरचा GR आहे तो रद्द करण्यात यावा. कुणबी समाजात म्हणजे कुणबीमध्ये.
कोकणातला कुणबी हा फार अगोदरपासून असणारा लढतोय, अगोदरपासूनच की कुणबी प्रमाणपत्र जे आहे त्यांचं म्हणणं असं आहे की 2004 पर्यंत फक्त कोकणातल्याच कुणबींना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळत होतं. 2004 नंतर त्यांनी जे सार्वत्रिक केलेलं आहे त्याला त्यांनी विरोध केला.
साहेब, तुम्ही परखडपणे ओबीसीची तुम्ही पाठराखण करता आणि त्याची भूमिका मांडत असता. आता राज्यामध्ये ओबीसीचे मेळावे होत आहे, तुम्ही पुढे एखाद्या मेळाव्यात तुम्ही असणार आहात का, दिसणार आहात?
हे आज मेळावाच आहे ना, त्यालाच उपस्थित आहे. ओबीसी भटक्या विमुक्तांचा आज मेळावा त्यांनी लावलेला आहे. मला बोलवलं, मी आलोय.
काल विखे पाटलांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे, म्हणजे वारंवार मनधरणी करतायत का दिसतंय का त्याच्यामध्ये, की वारंवार भेटी घेताय जरांगे पाटलाची विखे पाटील मनधरणी करतायत का दिसतंय?
कशासाठी? जरांगे पाटील म्हणतो मला जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे.
पण तरी ते अजून एक इशारा देतात, हे जर सगळं सरसकट व्यवस्थित नाही झालं तर मी पुन्हा मोर्चा करणार.
चांगली गोष्ट आहे, काढावा मोर्चा त्यांनी. त्यांनी मोर्चा काढावा आणि त्यांनी उद्या जर रद्द झालं तर ते आमदाराच्या घरावरती मोर्चा काढणार आहेत का, याचा त्यांनी खुलासा करावा.
नॅशनलचा प्रश्न विचारतो. बिहारच्या निवडणुका आहेत आणि तिकडे सगळ्याच राजकीय पक्षांची घमासान सध्या सुरू आहे. तर भारतीय जनता पार्टी पुन्हा रिपीट होईल, म्हणजे नितीश कुमार वगैरे आणि ही सगळी आहे. त्याचे एकंदरीत या निवडणुकीबद्दल काय म्हणतात तुमचं बिहारच्या?
इंडिया आघाडी जी आहे त्या इंडिया आघाडीने पुन्हा असणारं चूक केली असं मी त्या ठिकाणी मानतोय. 19% तिथे असणारा दलित समूह आहे. या 19% असणाऱ्या दलित समूहाचा एकही राजकीय पुढारी बिहारमध्ये त्यांच्याबरोबर नाही आणि त्याच्यामुळे हे 19% मतदान इंडिया आघाडीच्या विरोधात जाते का, हा खरा प्रश्न आहे. तेजस्वी यादव यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर ही जी कमतरता आहे ही कमतरता त्यांनी भरून काढली पाहिजे. ती जर कमतरता त्यांनी भरून काढली नाही तर मग इलेक्शनमध्ये दलित समूह काय करतो याच्याकडे मग असणारं लक्ष लागेल अशी परिस्थिती आहे. आजच्या स्थितीमध्ये तो इंडिया आघाडीकडे वळताना मला काही दिसत नाही. बिहारमधला जो काही दलित वर्ग आहे तो इंडिया आघाडीबरोबर वळताना मला काही त्या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यांनी प्रयत्न केल्याशिवाय तो त्यांच्याकडे येईल असं मला वाटतं.
तुम्ही काही तिथे कोणाला पाठिंबा देणार आहात किंवा काही दौरे करणार आहात, काही असणार आहे तुमचं?
ते तिथे माझ्या माहितीप्रमाणे मला जी आहे त्या ह्याच्यामध्ये तिथे जी फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी मंच जे आहे त्या विद्यार्थी मंचने इलेक्शनमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांनी मला असणारं कल्पना त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ते किती मोठ्या प्रमाणात उतरतात हे मला वाटतं एक दोन दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये आम्हाला असं कळेल, माहिती त्याची मिळेल. असे जे फोर्सेस आहेत सगळे विद्यार्थ्यांचे, फुले शाहू आंबेडकर विचार मंच जो आहे तिथे इंडिया आघाडी यांच्याबरोबर बसली तर इंडिया आघाडीचे चान्सेस वाढतात सरकार करण्याचे. जर इंडिया आघाडी ह्या विद्यार्थ्यांबरोबर बसली नाही तर त्यांना फटका बसण्याची शक्यता असे एकंदरीत दिसते.
तुम्ही त्या फुले शाहू आंबेडकर या विद्यार्थी संघटनेच्या.
हा त्या विद्यार्थ्यांच्या संघटनेशी माझी जवळकी आहे त्या आणि त्या विद्यार्थी संघटनेला पाठिंबाही मी त्या ठिकाणी देत असतो.
दुसरा मुद्दा, भूषण गवईचा जो सुप्रीम न्यायालय त्याच्याबद्दलची काय?
मी असं म्हणेन की इथलं असणारं जे सगळे म्हणजे हा एक वर्गीकरणासाठी वापरून घेण्यात आलं त्या ह्याच्यामध्ये आणि आता काय उपयोगात राहिलं नाही. त्याच्यामुळे असणारं जे सरकार बीजेपीचं आहे, RSSचं आहे, त्यांना वारंवार हा जो सनातनी वर्ग आहे आणि मनुवादी जो वर्ग आहे त्याला दाखवत राहणं की आम्ही असणारा मनुवादी आहोत, सनातनवादी आहोत, त्याच्यामुळे एकाला कोणाला तरी ते उभं करतात आणि असं कृत्य त्या ठिकाणी करतात.
त्याच्यानंतर हरियाणामध्ये जे काही घडलं की एखादं पुन्हा कुमार नावाच्या असणाऱ्या उच्चपदी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला टॉर्चर करून त्याला असणारं सुसाईड करण्यामध्ये भाग पाडलं, हा मला वाटतं एक संदेश आहे इथल्या मागासवर्गीय IAS अधिकाऱ्यांना, IPS अधिकाऱ्यांना की आतापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झालेलो आहोत आणि त्यामुळे आपल्याला असणारं कोणीच हात लावू शकत नाही, अत्याचार करू शकत नाही. तो फुगा फुटला. तेव्हा ह्यांनाही आता या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे दलितांवरती आणि मागासवर्गीयांवरती जे अत्याचार आपल्याला दिसत होते ते आता ह्या उच्चपदी बसलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात होताना आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.